पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या पाठपुराव्यानंतर 419 कोटींच्या शहर विकास आराखड्याला प्रारंभ. पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता आणि वाहतूक व्यवस्थेच्या सुधारणा प्रकल्पांना चालना. लवकरच अनेक कामांचे लोकार्पण आणि भूमिपूजन होणार.
कोल्हापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी महापालिकेकडून व्यापक आणि दूरगामी विकास आराखड्याला प्रारंभ झालाय. पाणीपुरवठा, स्वच्छता, रस्ते आणि वाहतूक व्यवस्थेतील मूलभूत प्रश्नांना कायमस्वरूपी उपाय मिळवण्यासाठी तयार करण्यात आलेल्या या आराखड्याला पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या पाठपुराव्यानंतर गती मिळाली आहे. येत्या आठवड्यात अनेक विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन होणार आहे. महापालिकेनं दोन टप्प्यात 419 कोटी रुपयांचा विकास आराखडा तयार केला असून त्यात सुरू असलेल्या कामांना गती देणं, पाणीपुरवठा योजनेचं अत्याधुनिकीकरण, रस्त्यांची दुरुस्ती, बांधणी आणि स्वच्छतेसाठी नवी उपकरणं तसंच वाहतूक व्यवस्थेत सुधारणा अशा विविध प्रकल्पांचा समावेश आहे. रस्ता दुरुस्ती आणि निर्मितीसाठी महापालिका स्वतःचा डांबर निर्मिती प्लांट उभारणार असून तो कार्यान्वित होईपर्यंत भाडेतत्वावर प्लांट घेऊन कामांना वेग देण्यात येणार आहे. तसंच ट्रान्सफरेबल डेव्हलपमेंट राईट्स प्रक्रियेलाही गती देण्याचे निर्देश देण्यात आले. या प्रक्रियेमुळे शहरातील रस्ते, उद्यानं आणि सार्वजनिक सुविधा नियोजनबद्धपणे विकसित होतील आणि शासनाचा खर्चही कमी होईल. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी रिंग रोड प्रकल्पाला गती मिळणार असून जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक आणि महापालिका आयुक्त संयुक्तपणे इतर वाहतूक सुधारणा उपाययोजना राबवणार आहेत. याशिवाय शहरातील 40,000 मालमत्तांचे ड्रोन सर्वेक्षण करण्यात येणार असून 140 ओपन स्पेस महापालिकेच्या नावावर नोंदवली जाणार आहेत. पाणीपुरवठा योजनेच्या विजेच्या खर्चात बचत करण्यासाठी 13 मेगावॅट सौर ऊर्जा प्रकल्प राबवला जाणार आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी नागरिकांना आवश्यक सेवांचे दाखले आणि सुविधा विहित मुदतीत उपलब्ध करून देण्यासाठी कार्यप्रणालीत गती आणावी असे निर्देश दिले. कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी प्रत्येक विकास कामात पारदर्शकता आणि गुणवत्तेला प्राधान्य देण्याचं आवाहन केलं. त्यांनी शासन, नियोजन विभाग आणि विविध वित्तीय संस्थांच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून देण्यासाठी सततचा पाठपुरावा करण्याची भूमिका स्पष्ट केली. आमदार अमल महाडिक यांनी CSR निधीतून रस्त्यांच्या कामांना गती देण्यात येईल असं सांगितलं. तसंच पार्किंग व्यवस्थेबाबत विविध सूचना बैठकीत मांडल्या. या महत्त्वपूर्ण बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, अधीक्षक अभियंता तुषार बुरुड, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपजिल्हाधिकारी संपत खिलारी यांच्यासह महापालिकेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या सर्व उपक्रमांमुळे कोल्हापूर शहरातील पायाभूत सुविधांचा दर्जा उंचावून शहराच्या नियोजित, स्वच्छ आणि हरित विकासाचा नवा अध्याय सुरू होणार असल्याची अपेक्षा व्यक्त होतीये.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.